नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, यशाच्या वाटेवर एक पाऊल पुढे टाकण्यासाठी gyankhajina चॅनलमध्ये स्वागत आहे.
काही दिवसांनी आपण नवीन वर्ष साजरे करणार आहोत. केक, फटाके, सोशल मीडिया पोस्ट, शुभेच्छा संदेश इत्यादी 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 आपण एकमेकांना देणार आहोत. पण 1 जानेवारी या तारखेला इतिहासाने फार मोठी जबाबदारी आपल्याला दिलेली आहे, ते आपण विसरत चाललो आहोत. आजची स्त्री उच्च शिक्षित आहे, ती डॉक्टर आहे, ती अभियंता आहे, ती अधिकारी आहे, उद्योजिका आहे, कलाकार आहे, राजकारणात आहे आणि संरक्षण दलातही आहे. म्हणजेच प्रत्येक क्षेत्रात स्वतःचं अस्तित्व, स्वतःची ओळख ती ठामपणे सिद्ध करत आहे. पण ज्या स्त्रीने आज आकाशाला गवसणी घातली, ती काल अज्ञानाच्या अंधारात जखडली गेली होती. तिच्या प्रश्न विचारण्यावर बंदी होती, तिच्या शिक्षणावर बंदी होती, तिच्या स्वप्नांवर बंदी होती. आणि अशा काळात 1 जानेवारी 1848ला पुण्यातील भिडेवाड्यात महात्मा ज्योतिबा फुले आणि माता सावित्रीमाई फुले यांनी समाजाच्या विरोधात उभं राहत महिलांसाठी पहिली शाळा सुरू केली. ही केवळ शाळा नव्हती, तर स्त्री शिक्षणाच्या क्रांतीची मशाल होती. रस्त्यावरून जाताना सावित्रीमाईंच्या अंगावर शेण, दगड फेकलं जायचं, अपमान सहन करावा लागत होता. पण त्यांनी हातातली वही कधीच खाली ठेवली नाही, कारण त्यांना माहिती होतं, शिक्षण हेच मुक्तीचं खऱ्या अर्थाने शस्त्र आहे. जर त्या दिवशी ही शाळा सुरू झाली नसती, तर आजही स्त्रीचं विश्व चूल, मूल आणि चार भिंतीत बंदिस्त राहिलं असतं. आज ज्या स्त्रिया स्वतंत्र म्हणून ओळखल्या जातात ना, त्यांच्या स्वातंत्र्याचा पाया फुले दाम्पत्याच्या त्यागावर आहे. म्हणून खरं तर 1 जानेवारी हा फक्त कॅलेंडर बदलण्याचा दिवस नाहीये, तर तो स्त्री स्वाभिमानाचा, स्त्री शिक्षणाचा आणि सामाजिक क्रांतीचा दिवस आहे.
gyankhajina चॅनलला सबस्क्राईब करा. नवीन व्हिडिओंच्या अपडेटसाठी बेल आयकन दाबा.